मजवाक शून्यासी वदवावे. कृपा कटाक्षे करोनिया. ओम गणपतये नमः. पुंडलिक वरदा. श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम गणपती गजानन स्वयंभू विमलेश्वर आई कुलस्वामिनी स्वयंभू रामेश्वर स्वयंभू कुणकेश्वर देवी भराडी आई दिर्वा देवी आई पावणाई हरी हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ बजरंग छत्रपती शिवाजी सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री प्रमोद हरियाण कैलासवासी परशुराम पांचाळ कैलासवासी चिंतामणी पांचाळ कैलासवासी जयराम घाडीगावकर. या भजन कलेला, या भजन परंपरेला एक इतिहास आहे. आज स्वर्गीय चंद्रकांत बुवा कदम असेल, परशुराम बुवा पांचाळ असेल, विलास बुवा पाटील, वामन बुवा खोपकर आहेत, चिंतामणी बुवा पांचाळ, जयराम बुवा घाडीगावकर, काशीराम बुवा परब असे अनेक संत मंडळी या आपल्या या भूमीमध्ये जन्माला आली आणि त्यांनी हा दिलेला हरिनामाचा वारसा आज आमचं भाग्य थोर पूर्व पुण्याई म्हणून आम्हाला हा हरिनामाचा वारसा जपण्याचा एक सन्मान आम्हाला या ठिकाणी भजनी बुवांना मिळाला आहे. त्यांचा आदर आणि सन्मान हे राखणं हे माझं, कारण ह्या दोघांमध्ये आजची डबलबारी म्हटली की खेकट्याक मेकट्या इला दुसरं जर बोललो नाही तर त्याचा भजन मळमळीत नाही काय. पण आज दोघांचा झाला काय ज्वात असा झाला, कारण एक नवीन पाडवा आणि बुवा आमचे ज्येष्ठ म्हणजे आमच्या गुरु समान या व्यक्तीबरोबर बसायला मिळालं भजनासाठी, हेच आमचं परमभाग्य आहे बघा. नाही तर हे दिवस आम्हाला कधीच मिळाले नाही. आणि हे माझ्या गुरुजींमुळे, भजन सम्राट प्रमोद बुवा हरियाण यांच्यामुळे हे दिवस आम्हाला लाभले नाही का. त्यामुळे त्यांच्या नावाला कुठे डाग लागणार नाही अशी ही व्यक्तीला मी बोलू शकत नाही. पण तुमचा मनोरंजन चांगला करणार, काय काळजी करायची नाही, कारण ते झाले जुन्या जमाचे होते, पण त्या काळातले होते, त्या काळातला प्रेम वेगळा होता आणि ह्या काळातला प्रेम वेगळा. पण नक्की गजराच्या माध्यमातून आपण ते करूया, कारण भजन म्हणजे काय तर भक्ती रसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजेच भजन. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार घेऊन जन्माला आलेलं तुम्ही आम्ही हे प्रत्येक जण आज या महाराष्ट्र भूमीमध्ये आज जगतोय नाही का. आज त्या महाराजांच्या नावाला देखील कुठे काळिंबा लागला नाही पाहिजे, असं कर्म आपल्याकडून झालं पाहिजे या ठिकाणी. म्हणून म्हणतोय, कारण शिवसेना आणि छत्रपती शिवाजी महाराज, कारण महाराजांना तुम्ही आम्ही बघितलं नाही, महाराजांचा इतिहास वाचला, पण माझ्या महाराजांचा, महाराज कसे असतील, महाराजांचं कार्य कसं असेल हे फक्त एका व्यक्तीकडे बघून आम्हाला समजलं, ते म्हणजे आदरणीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नाही काय. म्हणून कारण कापल्या जरी नसा उधळण होईल भगव्या रक्ताची, कापल्या जरी नसा उधळण होईल भगव्या रक्ताची, अरे फाडली जरी छाती तरी मूर्ती दिसेल बाळासाहेबांची, मूर्ती दिसेल बाळासाहेबांची, मूर्ती दिसेल बाळासाहेबांची नाही का. असे बाळासाहेबांचे विचार घेऊन जन्माला आलेली संघटना म्हणजे शिवसेना नाही का. कोणाकडे पैसा नव्हता हो, बाळासाहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले नाही का. त्यावेळी पायात घालायला चपला पण नव्हत्या. आमच्या समोरची उदाहरणं आहेत, आमच्या जेव्हा कानार त्याचे इतिहास पडतात. पण बाळासाहेबांनी प्रत्येकावर लक्ष ठेवलं आणि प्रत्येकाला तो तो सन्मान आपल्या ह्याच्यात दिला नाही का. अशी व्यक्ती थोर. आणि या तुम्हाला सगळ्यांना सलाम करून या ठिकाणी बुवा काही बोलले थोडेफार ते गजराच्या माध्यमातून आपण मजा करूया, कारण वेळ कमी आणि सोंगा जास्ती आहेत आज. मालवणीत आमच्या म्हणा वेळ कमी पण सोंगा जास्ती, त्यामुळे ती सोंगा हळूहळू पुरी करीत करीत, नाही तर काय होत मुंबईसारख्या ठिकाणी 10 वाजले की साहेब इले ऐकला, त्यामुळे ह्या आमचा जरा टेन्शन वेगळा. म्हणून लवकर लवकर आपण भजनाला सुरुवात करूया. बुवानी अतिशय सुंदर भजन केले, बुवांच्या भजनाला नाव ठेवणार नाही, त्यांच्या तोडीस तोड, कारण जुनी परंपरा कोणी टिकवायची तर आदरणीय गणेश पांचाळ बुवा, जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे नाही का.